नमस्कार, मी subodh Rane, माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत करते. आज आम्ही जातोय पांगराडमध्ये. पांगराडमध्ये नाणीचा वाडा आहे आणि तिथे असे जुन्या वस्तू आहेत, शेतीच्यासाठी लागणाऱ्या सगळे वस्तू आहेत, ते त्यांनी एका स्टोअर केले एका घरामध्ये आणि ते घर पण जुनं आहे, तर त्या ठिकाणी आज भेट देतोय. चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आज भेट देऊया नाणीच्या वाड्याला पांग्रड येथे.
जर तुम्हाला या ठिकाणी भेट द्यायची असेल तर कुडाळ तालुक्यामध्ये पणदूर डिगस आवळेगाव कडावल मार्गे पांग्रडला तुम्हाला जायला लागेल आणि कुडाळवरून वीस किलोमीटर आहे डिस्टन्स. तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी भेट द्या, कारण आजीबाईचा वाडा खूपच फेमस होणार आहे. भडगावच्या अलीकडे पेट्रोल पंप आहे, त्याच्या अलीकडे हा फाटा आहे, हा सरळ पांग्रडला जातो. तर पुढेच एक शाळेतला पोरगा होता, तो खेळायला गेलेला, तर त्याला आम्ही गाडीवर बसवलं, कारण लहानपणी कसं असतं, खेळायचं खूप आवड असते. तो खेळायला भडगावला गेलेला, तर त्याला आम्ही पाठी बसवलं आणि त्याला मग त्याच्या घरी सोडलं आम्ही आणि त्यानेच आम्हाला त्या वाड्यापर्यंत घेऊन गेलेला.
तर आता आम्ही नाणीच्या वाड्याजवळ आलेलो आहेत आणि हा मित्र आहे आम्हाला भेटला वाटेत, आदित्य नाव आहे याचं, आणि तो खेळायला गेलेला आणि प्रत्येक खेळामध्ये कसं हार जीत होतेच, तर फायनलला तो मला तर त्यानेच आम्हाला इकडे घेऊन आला नाणीच्या वाड्यामध्ये. तर पाठीत मागे नाणीचा वाडा आहे, तर आता त्यांच्याकडे जाऊया आणि नाणी नाणी पण आता इथेच होती, भेटली पण. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
गावची म्हातारी माणसं असतात ना, ती अशी आवडीने विचारतात आणि खूप बरा वाटला असं आवडीने विचारताना, आपली ओळख नसताना पण.
आणि हा नाणीचा वाडो.
आणि फायनली आम्ही त्या नाणीच्या वाड्याजवळ आता आलेलो आहे आणि हा नाणीचा वाडा आहे आणि मागेच असं नाणी नाणीचा म्हणजे भात शेती आहे आणि नाणी इथे भात शेती पण करते. आणि तुम्हाला जर शेतीची उपयुक्त सामान आहे, साधन सामग्री वापरतात ते आता भेटत नाही आहेत, म्हणजे बघायला भेटत नाही, कारण नवीन नवीन उपकरणं आलेली आहेत. त्यामुळे ट्रॅक्टरची जागा घेतली आहे. नागरा पहिले नांगरणी करायची तेव्हा नागर वापरायचा, तर आता त्याची ट्रॅक्टरने जागा घेतली. तर ती काही जुन्या वस्तू आहेत ते कुठे साठवणूक करून ठेवलेली आहेत आणि त्या नाणीच्या वाड्यामध्ये साठवणूक केलेली आहे. आणि तुम्हाला जर हे नाणीचा वाडा बघायचा असेल तर पांघराला तुम्हाला यावं लागेल. आणि खरंच असे जुने वस्तू आहेत तिथे आणि बघायला पण तुम्हाला खूप आवडेल. आणि कसं काळाची गरज होती, कारण जुने वस्तू पण आता भेटणं अवघड झालेलं आहे. त्यामुळे काळाची गरज आहे की अशा वस्तूंना आपण साठवून ठेवून पुढल्या पिढीला दाखवण्याचं काम आपल्याजवळ केलेलं आहे आणि नाणीने केलेलं आहे. तर खरंच त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आलो आहे नानीच्या वाडा इथे आणि नानी आपल्यासोबतच आहे. तर नानी, नाव कसं तुमचं?
माझा सुनंदा तांबे, सुनंदा सखाराम तांबे.
तर नानीचं वाडो आणि ही नानी, नानी आणि नानीचं वाडो या असा एक रिलेशन बनला आणि त्याच आता आपल्यासाठी एक उदाहरण म्हणून आपल्यासाठी खूपच फायदेशीर असा, कारण नानीच्या वाड्यामध्ये जुने सगळे वस्तू शेतीसाठी लागले. नानी, आता किती वर्षांपासून शेती करता तुम्ही?
मी आता लग्न झाल्यापासून मग वर्ष करतोय शेती.
म्हणजे तुमच्या शेतीत शेतीतच सगळा गेला,
हा, आम्ही आम्ही लग्न झाल्यापासून म्हणजे शेतीच केलंय.
शेतीच केली आणि त्याच्यामुळे सगळी वस्तू तुमका याचं भेटली.
हं. हो हो हो.
आणि तुम्ही आता ट्रॅक्टरने शेती करतास की नांगरानच करतात?
नाही नाही ना, अजून नांगरानच करतो आम्ही.
नांगरानच करता. आणि पाठची शेती तुमचीच आहे ना?
हो हो.
आणि नानीची पाठीमागे शेती असा, नानी आज पण शेती करता ह्या वयात पण, आणि खरंच सुंदर असा उदाहरण असा. आणि आजच्या काळामध्ये मेहनत मेहनत ज्याची असा त्यालाच चांगला फळ भेटता आणि त्याचा मेहनतीचा फळ आज आज पण आजीला भेटता. आता ह्यो वाडो असा ना, तो वाडो म्हणजे जुनो वाडो असा.
कोण?
मग तुम्ही आता वाड्यामध्ये म्हणजे एकटेच राहतात काय?
हा, आता एकटे म्हणजे माझं नातू आहे आता पाच सहा महिने, पण तो आता लग्नासाठी मुंबईला गेला चार दिवसासाठी.
हां, चार दिवस ठीक आहे ना.
हो हो.
आता तुमच्या वाड्यामध्ये बघितलं ना तर जुने सगळे वस्तू आहेत, म्हणजे शेतीसाठी लागतं ते सगळे वस्तू असत.
हम्म. हो हो.
आजकाल कोणच्या घराने भेटत नाही, नागर भेटत नाही, जू भेटत नाही, मुसाळ भेटत नाही. मुसाळ बघला तर लग्नाकच गावता, बाकी तुमका काय भेटत नाही.
हम्म.
मग हे जुने वस्तू मी ठेवलाच ना वाड्यात, मग तुमका खूप बरा वाटता की जी जुने वस्तू होती आज पण तुमच्याकडे बहु गावतात. ह्या महत्व काय म्हणजे कशासाठी ठेवला तुम्ही?
मग आम्ही आता श शेती करतो की नाही, तर आमका नांगर होय, कुदळ होई, गुटो होयो, जू होया, म्हशी माझे होते भरपूर.
हां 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 हां
जोतवाडी नाही ना म्हणून ठेवलंय मी आता. तर आता माका झपात तेवढी करतोय. आणि आता माझो नातू आता इलो पाच सहा महिने झाले इल्यावर, त्यांना एवढा मी सगळा दाखवून माझ्या जीवावर सगळा या घरदार सगळा केल्या, नवीन संडास बाथरूम बांधलो, या आता कुळीत पेरलो, नाचणं थोडंसं लावलो, मिरच्या थोड्याशा पुतण्यांका घेऊन लावल्यो.
हां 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 हां
त्यासाठी आम्ही ही सगळी वस्तू दुसऱ्याकडे न जाता स्वतः आम्ही अं, जपून ठेवली.
जे जपवलंस ना पण तर खूपच चांगला केलास, कारण कसं माहिती आहे कोणच्या आज घराकडे गावना नाही आणि कसं आज लोक कसं पैसे गावलं त्या पैशावाटी मुंबईत पळाले, त्यामुळे हे सगळे सगळे वस्तू आहेत ना ते कोणाकडे गावणारच नाही ना. आता ट्रॅक्टर येईल त्यामुळे कसे जू आणि नागरिक कोण महत्व येतला तर ह्या तुमच्या काहीतरी बघू गावता तर बरं वाटतं काहीतरी बघू. आणि ह्या ठेवलाच ना ते शेती बीती करता ही तुमच्या एकट्या जीवावर करता.
हो हो एकल्या त्याच्यावर.
आता तुमचं वय किती हो तुमचं?
आता माझा भरपूर असा तो आता माझ्या लक्षात एवढा नाही, पण माझा आता वय आहे, वयाच्या वयाच्या मानात माका आता झेपत नाही, पण मी बसान झाला तरी ह्या माझ्या नातवाक आता मी दाखवतोय सगळा करू.
म्हणजे तुम्ही चांगली एक संकल्पना की पुढल्या पिढीसाठी काहीतरी चांगलं दाखवण्यासाठी तुम्ही आजीने एवढे प्रयत्न केलेले आहेत आणि हे सगळे वस्तू ठेवलेले आहेत या वाड्यामध्ये. आणि वाड्यामध्ये काय काय ठेवलं तुम्ही?
आम्ही नांगर ठेवलो, गुटं ठेवलो, हे भात मुडी बांधून ठेवलं, आमची जुनी चुला, हो बाकी सगळं आमचं आहे कोणी.
हां, चूल असं. कारण पहिले कसे मातीची भिंत होती, म्हणजे असं समोर गेलास का हॉल असतो, समोर जे हॉल नंतर वळे असतात, वळेनंतर अशी पाटे किचन असता.
हां हो हां हो हम्म.
परत आता कसे स्लॅबची घर आली ना, त्या स्लॅबच्या घरा कसा किती पण शो केला तरी काय
हो नाही नाही शो नाही त्याची. आता आमची ही आमची ती ती मोठी खोली आहे, ती आमची जेवणाची खोली आहे, ही आमची ओळ आहे ना, ही आमचं लोटणी ही पडवी आणि ही आमचा संडास बाथरूम.
हा पडवी असं माझ्या असं सारवत असता कसा शेणाची शेणात ना, शेणा म्हणजे सरा सरावण कर करता तुम्ही आणि सण तुमच्या हेच करतात ना सगळे, म्हणजे हा तुमचा मूळ घर असा आपला, म्हणजे पूर्वजापासून तुम्ही घर बांधले तर त्या घरात तुम्ही निगा राखतास आणि तुम्ही त्या करतास, तर बघून पण बरं वाटतं.
हे आता हा शाना शानानं सारवतोय. हां हां होय हां सगळं सण आम्ही इथेच करतो. होय होय हे आमचा मूळ घर. हां हो हं. हो हो.
आता आजीच्या घरात जाऊया आपण, काय काय वस्तू ते पण बघूया.
आजी आणि आजीच्या नातवाने वस्तू ते मस्त की लावून ठेवले एका साईडला आणि मस्त वाटतं बघू पण. आणि चला तर आता आजीच्या घरामध्ये आतमध्ये बघूया काय काय वस्तू आहेत ते.
बरोबर.
थोडे वस्तू वरती ठेवलेले होते, त्यामुळे आमका ते भेटाक नाही.
तर जुनी घरा होती त्या का असे लाकडी आडे होते. आजी हे काय म्हणतात?
एका आडो आडो घातलेलो.
आडो ना, आडो. आणि असे हे नंतर नंतर जसे येले तसे कडी येले, कडी लावलात ना,
ही नंतर एक कडणेला कडये लावले. हा म्हणजे या दरवाजा हवेने उघडा नाही म्हणून आडो घातलेलो.
उघड आणि मान लावलेले. तेव्हा चोरी बिरी काय होत नसा ना.
नाही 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 चोरी बिरी काय नाही.
आणि तुम्ही या डोंगरात घर असं तुमका वाघा बिगाची भीती नाही?
नाही नाही काल आता ना इथे मी इथे झोपली आणि ह्यो दरवाजा लावलेलो, ह्या दरवाजाच्या जरा असं वा कुत्रं बसलेलो, ह्यो पांढरो होतो बाबा मागे बघा.
हा हा
कोय केल्याबरोबर मी कडी न काढता हरे हरे केल्याने पटकन कडी काढल्याने पाठी लागलो आम्ही तिघ जण. इथे काढून घेतला ह्या जांभळीच्या खाली.
वाघा
हो वा त्या कुत्र्या
कुत्रे. आणि हे बघा जुने असे होते त्या कडी होते आणि असे लावत आणि वरती लॉक असायचा. आता आपल्या खाली भेटतात, म्हणजे आपल्या सगळे नवीन जनरेशनमध्ये कसं नवीन नवीन वापर असं भेटतं. आणि हे काय काय म्हणतात?
एका कुडू.
कुडू म्हणतात ना.
होय होय.
एक कुड म्हणजे किती पाहिले?
हा, दोन पाहिले.
दोन पाहिले.
हो, दोन पाहिले भात ओतला की नाही काय ह्या भरला कुडू.
भरला म्हणजे आत.
हम्म.
आणि मुसाळ मुसाळ हा तुमच्या
मुसळ आता आमचा काहीतरी ठेवले नाही असाच, पण आता वर गावण्यासारख्या नाही आमच्या.
आणि आजीचं हे वाडो असा बेडरूम छान मस्त बघण्यासाठी चांगला एकदम. आणि गावात गेल्यानंतर तुमका असा सगळा मातीच्या घरामध्ये एक अनुभव असता आणि तो वेगळो असता.
तो दादांचा राहतो ना.
का स्लॅबच्या घरामध्ये तुम्ही किती पण नवीन बांधलात ना तुमका ह्यो अनुभव भेटायचो ना. त्या मातीच्या घरात आता मातीचे एकदम थंडगार वाटतं तुमका.
समोरच नानीची शेती आहे. आता शेती शेतीमध्ये जाऊया, कारण एकटी आजी नानी स्वतःच्या जीवावरती किती शेती करू शकता याचा उत्तम उदाहरण म्हणजे नानी असा. आणि त्याच खूप पुढल्या पिढीसाठी फायदेशीर असा किंवा की त्यांच्यासून शिकण्यासारखे काहीतरी असा.
तर आता मी आजीच्या शेतीवरती इलो, म्हणजे हे सर आजी शेती करता आणि पाठीमागे शेती असा. आणि शेती असं नाही, हे या पाण्यावरती केले जातं. आणि या पाणी ना वर्षाचे बारा महिने चालू असतं. आजी पाणी वर्षाचे बारा महिने चालू असतं ना, वर्षाच्या पाणी होते ती.
हो हो हो, वर्षाच्या बारा महिने. हा हा.
आणि या सगळ्या डोंगरातून पाणी येणार असा आणि त्याच्यामुळे ती शेती केली आता. आजी याच्यात खयले खयले उत्पन्न घेता तुम्ही, म्हणजे काय काय लावतात सर?
मी आता मिरच्या लावले, कांदे लावणार, नाचणं लावलो, कुळीत पेरलो,
म्हणजे मिरची, कांदे, नाचणो आणि कुळीत, भाजीपालो, लाल भाजी, मुळे भाजी, अलकुल.
कुळीत, हा भाजी, लाल भाजी, मुळ्याची भाजी, हा अलकुल.
म्हणजे आजीकडे सगळे भाजी गावतात.
हा हा आता कुळीत.
आणि आजी काय बाजारात पण जाऊ का तुम्ही विकताच का भाजी?
हा हा. नाही नाही, आम्ही विकत, आमका स्वतःपुरती.
म्हणजे स्वतः का म्हणजे स्वतःचा भागाला बस झाला.
हा हा हा.
म्हणजे आजीकडे आजी स्वतः स्वतः भाजीवर लावता आणि भाजीतूनच आपला उत्पन्न म्हणजे आपला घरात भागता तिचा. आणि दोन टायमा जेवण आजच्या आजच्या काळात दोन टायमा जेवणच मेन असा. जेवण दोन टायमा जेवण करायला बस झाला ना गे, बाकी कोणाची हातपाय पसरी गरज नाही.
हो हो हो. नाही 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 नाही.
परमेश्वरान बरा दिला नसता, स्वतः करूची करूची ताकद फक्त होई फक्त.
हा अजिबात नाही. हा, नुसते करूची ताकद पाहिजे. हा.
आणि करूची ताकद असली ना तर सगळ्या भेटू शकता. या आजीकडून समजता. आणि आजीच्या समोरच भाजी पालू बघा किती आता आजी.
हे असे आम्ही कांदे लावतो आणि याचा बी काढतो आणि त्या बी ठेवायचा आणि पेरायचा आणि त्याचा हवा निला ते कांदे लावायचे. हो, ह्या आता ह्या हे कांदे लावलेत ना जाड बियाचे, त्याला गोंडा येणार अशी. गोंडा येली काय ते किती बी काय.
आणि तुम्हाला जर नानीच्या वाड्याला भेट द्यायची आहे, नानीला भेट द्यायची आहे तर नक्कीच पांग्रड या ठिकाणी भेट द्या. नानी वाडीचं नाव काय या?
तांबेवाडी.
तांबेवाडीमध्ये आहे नाणीचा वाडो असा. आणि नाणी नाणीचो वाडो टुरिझम, ॲग्रो टुरिझम म्हणूनच फेमस करायचं आहे आपल्या नानीना. नानी, व्हिडिओला लाईक करायला सांगते ना, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा.
लाईट करा आणि शेअर करा.
आणि अशाच प्रेरणादायी आजींना, नानीला पुढे घेऊन जाऊया आपण यूट्यूबच्या माध्यमातून. आणि व्हिडिओ कसा आला तर नक्कीच सांगा. Thank you.